काजल झालं असं ना, किती गोष्टी करून राहिली. आमच्या पहिले आली ना तरी तू तर, आमच्या पहिलेपासूनच तर येऊन बसली आहे ना, तेव्हापासून तर गोष्टीच गोष्टी करून राहिली ना. झाल्या असं ना गोष्टी, आता करू लागणार जराशी त्या शांताबाईला जराशी मदत करू लागणार स्वयंपाकामध्ये. एकट्या एकट्याच करून राहिल्या बिचाऱ्या. बिंदुताईची पोरगी लढून राहिली, नाही तर बिंदुताई करत होती, माये पोरग राहत नाही. तुला तर काही समजतच नाही बापा काजल, का दुसऱ्याच्या घरी आलो हवं तर काही मदत करू लागाव का काही काही म्हणून काहीच नाही. बसली तिकडून आलो ना बस इकडेच आली तू तर. किती गोष्टी करशील बापा. फोन नंबर घेऊन घे त्या बाईचा, फोन नंबर घेऊन घे आणि फोनवर गोष्टी करत राहायचो. पण त्या शांताबाईला जराशी मदत करू लाग बापा, एकटी एकटी किती करन मग ते. हा बिंदुताई करत होती. हो ना ताई, मला वाटलं का करू लागते बा बिंदुताई, म्हणून मी बसली आहो इकडे. आणा ना, द्या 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 त्याले, द्या धैर्याला द्या माझ्यावर द्या, पाहतो मी त्याला. तो याजवळ राहते का तू? त्याला पाहिल्यापेक्षा जाणं तू जराशी स्वयंपाकात मदत करू लागणार हो बापा. नाही हो बाई, काय नाव आहे तो, कल्पना तुमची कोण लागते तर शांताबाई एकट्याच करून राहिल्या ना, म्हणून म्हणतो हिला जराशी मदत करू लागा. तर पोराला पाहिल्यापेक्षा हिच्याजवळ नाही राहिलं पोरग तर अजून मला सेवा लागन, मग अजून त्या शांताबाई एकट्याच करन काय. हाँ सही है आपकी बात. मामी मेरे को करने नहीं देती. मामी बोलती है कि अब तू यहाँ आई है तो यहाँ आराम कर, बच्चा छोटा है, लड़का छोटा है तो तू कर मत, ऐसा करती है मामी, इसलिए नहीं करने देती, नहीं मुझे करने देती नहीं, इसलिए मैं चुपचाप से बैठी रहती हूँ. फिर गौरी दीदी थी उनकी बहू, वो करती और ये मेरी मामी करती और मुझे करने नहीं देते बिल्कुल, तो इसके लिए नहीं तो मैं करती मदद. मराठी नहीं येत का तुम्हाला? बोल रहे मराठी नहीं आती क्या तुमको? नहीं नहीं नहीं, मेरे को मराठी नहीं आती, समझ में आ जाती है अभी, पहले तो समझ में भी नहीं आती थी मेरे को, अभी आ जाती मेरे को समझ में आती है, लेकिन बोल नहीं पाती हूँ मैं. मैं करती हूँ कोशिश, लेकिन तो भी नहीं बोल ही नहीं पाती हूँ मैं. सही है, धीरे धीरे सीख जाओगी. आता काजल करू लागतं का मग जराशी मदत? हो ताई हो, मी जातो ना, मी करतो ना, करू लागतो ना मी. झालं हो शांताबाई, झालं असं ना पिसून, झालं असं बारीक, एका ह्याच्यातच तर होते ते बारीक. हो झालं झालं. तू काय काय मांडली तिथं? मी इथं पाय पहिले तर भात मांडली आणि तुरीची डाळ मांडली वरणासाठी. डाळ डाळ कायला मांडली कांता? काहून लागत नाही का डाळ? लेकरं आहे, राधा आहे, मा श्रावण आहे आणि तिचं बी बिंदूच्या जाऊचंही पोरग आहे, तर हे लेकरं थोडी तिखट भाजी खातील. डाळ लागन ना, अजून कोणाला लागन तर कोणी घेतील मागतील. फक्त पालक पनीरच बनवतं काय, डाळ बी पाहिजे ना संग. डाळ भात भात असलं तर डाळ वरण पाहिजे शांताबाई न, म्हणून मी डाळ बी मांडून दिली. माय हो हो राधा तर चाल म्हणा, भाजी पोळी खाऊन घेईल, पण त्या श्रावण आणि ते ललिताचं पोरग हो बरं झालं मांडली तर फिक्कच करशील का मग वरण?
नाही हो शांताबाई, तडका देईन ना त्याला, आता पकू देतो आणि मग मस्त मिरचे हिरवे मिरचे दोन तीन आणि लसण आणि जिरा मस्त तडका देतो ना त्याले. पाय कसं मस्त खातेत मग लेकरं तर, जास्त तिखटही नाही जास्त फिक्क बी नाही, मस्त डाळ भात वरण भात. हो बरं ठीक आहे मांडली तर. आता काय करतो मग आता? आता काय झालं ना, आता तू ना मसाला केला, आता भाऊजी आले का पनीर पालक पनीरची भाजी आणि मी डाळ भातही मांडला आणि त्याला फक्त तड तडकाच द्यायचा आहे. आता पीठ भिजून ठेवून देतो. पुऱ्याचं भिजू का साध्या पोळ्या करतो? पुऱ्या करतो काय? नाही पुऱ्या गिऱ्या नाही करत म्हणतो, साध्या पोळ्याच करतो म्हणतो. पुऱ्या आता तेलकट तेलकट असतं खाणं सुरू आहे व दिवाळीपासून, काय आता पुऱ्या करून आता साध्याच पोळ्या करतो मस्त. नाही साध्या पोळ्याचं पीठ भिजवतं का? भिजून घे मग, पीठ भिजून घे आणि पीठासोबतच बेसन भिजून घे भज्याचं. मी काय म्हणतो शांताबाई, कर ना फोन भाऊजीले, काही येते तर. कधीचे गेले? आताच गेले का? आताच पाठवले का? हे अचानकच झाला का तुमचा प्लॅन ह्या पाहुणचाराचा? हं? लय वेळचे गेले ते आणि पाहुणचाराचा प्लॅन काही अचानक नाही झाला काही, मी पहिल्यापासूनच विचार केली. जेव्हा हे आले का नाही बिंदू बिंदू आणि शंतनू आला तेव्हापासूनच मी मा मनात आहे का आता यायला थांबवतोच म्हणलं यायले. शांतुल्या तर शांतुल्याला तर मी पहिलेच म्हणत थांब जाऊ नको, तर पहिल्यापासूनच विचारतो. ते भाऊजी लय वेळचे गेले ना, लय वेळचे गेले ते, तरी म्हणलं तर यायले मी लवकर यायचा म्हणून. तर शांताबाई आता लेकरा लेकराले कपडे घेऊन घे ना, घेत असशील तर दोन लेकरायले, पोराले ना पोरीले, त्याले मोठ्याले नको घेऊ लागन तर लागन तर त्यापाशी साड्या गिड्या असन घरी ठेवलेल्या ते एक एक देऊन दे बिंदुले आणि तिच्या जाऊले, आणि दोघी तिले जाऊ दोघीले, आणि तीन जवायले देऊन दे शर्ट पॅन्ट पीस. आता वेळेवर होते काय हो कांता, हे कपडे लत्त्याचं काम काय वेळेवर होते काय? आता मी स्वयंपाकात गुंतली, त्या भाऊजीले बाजारात पाठवली, त्याला समजते का लेकराचे कपडे आणणं, काही बी घेऊन येईन झोलके झालके. तर म्हणून मी मा मनात तर होती गोष्ट घेऊ काय म्हणून, पण वेळेवर कुठं होते आणि ठेवलेले कुठं मापाशी साड्या आहे. आता गोल्याचं लग्न झालं तेव्हा आलता बापा अईर, ते तर इकडे नेऊन नेऊ पार खल्लास झाल्या त्या साड्या, आता आहेच नाही. तर आता काय करू आता वेळेवर, म्हणून मी म्हणले आता वेळेवर आता राहू दे, खाणं पिणंच करतो म्हटलं. आणि मग आता कमलाच्या पोराचं लग्न झालं म्हणजे येतीलच अजून सगळे, तेव्हा अजून सगळे पाहुणचाराले बोलावन आणि तेव्हा घेईन मी कपडे, पहिलेच घेऊन ठेवून देईन असा विचार आहे मामानात. हो तशी कर मग, वेळेवर होत बी नाही हो शांताबाई, नाही का वेळेवर काहीच होत नाही. अरे ये काजल, ये झोपला का कल्पनाचं पोरग? नाही काकू झोपलाच नाही तो, खाली ठेवलं का लढते आणि मांडीवर घेतलं का मुठ मुठ पाहते आणि आमच्या गोष्टी ऐकते, मा तोंडाले पाहते तिच्या तोंडाले पाहते, पण झोपत नाही काय काकू? हो लय चत्र आहे बाई तो कल्पनाचा पोरग, लय चत्र आहे, रातभर बी झोपत नाही, दिवसा नाही धडाचं झोपत नाही, रात्री धडाचं झोपत नाही, तिला झोपू देत नाही बापा. आणि अर्ध्या रातपर्यंत मी जागतो, मग तिले म्हणतो आता तू जाग बाई कल्पना, तर मग ते पाहते त्याले, असं बारी बारी ना आम्ही दोघे जणी पाहतो त्याले. हो काकू लय हुशार आहे तो, ऍक्टिव्ह आहे पूर्ण. बरं काय काय करायचं आहे स्वयंपाकात द्या, मी करू लागतो. आणि पीठ गीट भिजवायचं आहे काय? झालं झालं स्वयंपाकाले काय लागते स्वयंपाकाले, भात तर होते स्वयंपाक, वरण भात मांडला, आता पीठ भिजवतो, मसालाही झाला, झाला झाला स्वयंपाक. भाऊजीची वाट पाहतो आता, भाऊजी आले का पालक पनीरची भाजी झालं. काय लागते बस ना बाई तू आराम कर.
नाही ना, ना करू लागतो मी, काय करू मी, आणि मी पीठ भिजवत होते. झालं काजल झालं, काय करू लागतं आता, कर ना आराम कर ना, मग आपल्या घरी करणंच आहे, करून घ्या आराम करून घ्या, कर आराम कर, जा कल्पना संग बोलून घे, मग कुठे येवायला भेटते तुले नाही का? सहजासहजी लायका लायका थोडी येवायला भेटते मग तुले. आम्ही दोघ्या बहिणी यानं करून घेतो, झालंच म्हणून थोडंसं बाकी आहे आता, झाला स्वयंपाक, जाय तू कल्पना संग गोष्टी कर, जाय करून घेतो आम्ही. बरं ठीक आहे मग करून घ्या, नाही तर मी करू लागतो म्हटलं, पोया गिया लाटू लागतो. नाही नाही काय ले राहू दे बाई, झालंच आहे, काय लागते स्वयंपाकाले, झालं. तू कर कल्पना संग गोष्टी, मग येवाले नाही भेटत तुले, तिले भेटत भेट नाही होत ना मग तुमच्या दोघीची, म्हणून म्हणतो. बरं ठीक आहे मग. हे त्या भुरा शिंगबुड्याची पोरगी होय नाही, तू ऐकली नाही का इले कांता? भुरा शिंगबुडा कोण वा? अहो तो भुरा शिंगबुडा ज्याच्या गाई चारते, तो गाई घेऊन येते इकडे, कधी कधी आपल्या गावात येते येते आमच्या वावरात तर हमेशा येते तो गाई घेऊन आला का, शिदोरी खाते वावरात येऊन, पाणी गिनी पेवायला येते तो भुरा शिंगबुडा गाईवाला. हा हो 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 तो काय त्याची पोरगी होय काय? चांगला शिकली असं नाही, शिकली सवरली असं नाही. आता काय माहित बापा, असं ना आता पोरी काय अनपढ आहे का आताच्या पोरी अनपढ आहेत का आता? पोरी शिकल्या सवरल्याच आहे, पोरं म्हणा की पोरी म्हणा शिकल्या सवरल्याच आहे.
पार्वती काय चालू काय आहे तुझ्या भावाचं? एवढ्या उशिरा येणं, जाते कुठं तुझ्या भाऊ? हं कुठं जाते तुझ्या भाऊ? कुठं जाऊन राहिला तुला काही माहित आहे? काही माहित आहे तुले? काही पता लावणं, काही विचारपूस करणं त्याले, करणं काही विचारपूस त्याले, हं काही घोड करण, काही लफडा करण तर आपल्यावर येईन ना ते, आपल्यापाशी आहे आता तो, आपल्यावर येईन. राहायचं आहे तर सीधा राय म्हणा इथं म्हणा, घरी राय, भाकर खाय आणि घरी राय म्हणा, नाही तर मग आपल्या गावाला जावायला लाव. इथं फालतूचं चालणार नाही, इथं काही बी लफडं करण आपल्यावर येईन फालतू. मी कोणाच्या लफड्यात धसणार नाही रे बुवा मी पार्वती, आता सांगून देतो मी, मी पैसा भरणार नाही. हो
हो तर काही तसा दिसते का हो मा भाऊ? लपडे करणारा लपडे करणारा दिसते का मा भाऊ? जात असन कुठं काही कामानिमित्त कोणाच्या वावरात गिवरात?
हो वावरात जाणार आहे तुझ्या भाऊ, काय टोपी चष्मा घालून वावरात जाते तो. वावराचे कामं जीवावर येते तुझ्या भावाच्या. हा आलशी आहे, अलाल आहे तुझ्या भाऊ, वावराचे कामं नाही जमत त्याले, म्हणून तो इथं पळत आला तुझ्यापाशी. हा आई ती भाकर खावाले आणि तू राय बाबू राय बाबू राय बाबू करून राहिली त्याले, म्हणूनही नाही राहिली. जाय बाबू तुझ्या घरी, तुझ्या गावले जाय, तिथं शेती करू लाग माय बापाले. माय बाप बिचारे ते गोट्यामध्ये सोडून राहिले, तिथं शेती करून राहिले, पेरून राहिले, नाही होत त्याच्यानं तरी पेरून राहिले. आणि त्या भाऊ इथं येऊन बसला आहे का जराशी लाज त्याला जीवाची? नाही जनाची तर मनाची तरी आहे का काही? का माय माय बाप वावरात करून राहिले, वावरात राबून राहिले आणि मी इथं बहिणीच्या घरी कसा तुकडे खाऊ म्हणून?
बस जास्त बोलू नका, तुकडे खाऊ न हे खाऊ ते खाऊ आयतं खाऊ बिलकुल बोलू नका. मा भाऊ भाऊ इथं काही आयतं खात नाही, त्याची काही मजबुरी असन, काही मजबुरी राहिली असन त्याची, म्हणून आहे तो इथं. हो पोरगी तर पाहिलं नाही होऊन राहिली तुम्हाला, त्याच्यासाठी सांगून राहिले गोष्टी तर.
मी कायले पोरगी पाहू बा त्याच्यासाठी? काऊन त्याचे नातेवाईक मेले का सगळे? मी पाहू त्याच्यासाठी पोरगी? हम्म लग्न करायचं आहे तर जाय म्हणा माय बापाले, मन करून देईन लग्न. इकडे तिकडे बहिणीच्या घरी काऊन लपते तो? आता कुठं जाते कुठं नाही काही माहित आहे तुले? काही पता आहे तुले? हा रात रातभर दहा दहा वाजेपर्यंत घरी येते, दिवस आधी सकाळी लवकरच चालला जाते, कुठं जाते काय जाते काही माहित आहे तुले?
हम्म काही लफडा करन तर अंगावर येईन, तर मग मा अंगावर येईन, मग मला समोर धसा लागन लोकांच्या, मला बोला लागन, मला झगडा करा लागन. मी नाही करणार रे बा. मी तर सीधा म्हणून देईन, मा कोणी हा होय नाही, मा कोणी हा लागत नाही. तुम्ही याच्या संग जे करायचं आहे ते करा, माया संबंधच नाही. आणि मी पैसा एक बी देणार नाही रे बा, असं काही केलं त्या भावानं तर आता सांगून देतो. म्हणून तू पहिलेच लक्ष दे आणि त्याला दटवून विचार, कुठं जातं, काय करतं, काय करतं म्हणून.
तर थांबा, चुपचाप राहा. आता आला तो का त्याला विचारतो मी.
काहून भाऊजी काय झालं? बाई काय झालं? काहून जोरा जोरानं बोलून राहिले तुम्ही? पिंकी कुठं गेली? कुठं गेली माई भाशी? पिंकी कुठं जाईन? हाय ते माई भाशी कुठं गेली? हा दिवा हे काय म्हणते, रक्षाबंधन दे आला तर आणले तिच्यासाठी कपडे, भाशीसाठी कपडे आणले? फक्त बहिणीसाठी साडी घेऊन आला, भाशीसाठी आणले काय? भाशी माई भाशी कुठं गेली? भाशी म्हणल्यानं भाशी होते काय? करा बी लागते थोडंसं, कपडा लत्ता बी करा लागते भाशीसाठी, तेव्हा तर पुण्य भेटते आपल्याला, आपलं चांगलं होते. काहून भाऊजी काय झालं तुम्हाला? असे काहून बोलून राहिले तुम्ही तोरट तोरट? हम्म काही माकडून काही चुकी झाली काय बा? काहून नाराजी तुमची?
नाही रे संदीप, तसं काही नाही. हे तर असेच मजाक करते तुझ्या संग, माहित आहे ना तुले, हे तुझे भाऊजी तुझ्या संग किती मजाक करते म्हणून. हे मजाक होय यायचं बोलणं, तू अं, मनावर नको घेत जाऊ, मजाक करते ती. तू कुठं गेला होता? तू तर एवढ्या उशिरा आला तर.
काही नाही बाई, मी कामावर गेलो होतो. काम पाहिलो मी मी काम पाहिलं तर तूच तर म्हणत होती बाई काम करत नाही, घरीच राहतो, काय पट्टा घालून टोपी घालून अन चष्मा घालून हिंडतो तर तुले कशी पोरगी भेटन, तूच तर म्हणत होती. तर पाहिलो बा मी काम, पाहिलो मी काम. आता आता पाय मासाठी पोरगी भाऊजी, पहा मासाठी पोरगी, आता तर काम करतो मी.
काम पाहिलं तू ना? कोणतं कोणतं काम करतं, कोणतं काम भेटतं तुले ना कुठं?
बाई एक आपलं तुले तर माहित आहे, मी जेव्हा कॉलेजात होतो तेव्हा मी डीटीपी केलं होतो ना, फोटोशॉप, तेच फोटोशॉप डीटीपी मा कामी आलं. मी आता एका फोटो स्टुडिओमध्ये लागलो, चांगला पगार आहे, तिथं कोणी होतं नाही. हं? तर तिथं लिहिलं होतं पाहिजे म्हणून, तर मी गेलो तर मला लावूनच घेतलं ते. पहिले घेतली टेस्टिंग वगैरे, फोटो बिटो काढून दाखवले मी, तर हो म्हणे ठीक आहे म्हणे, आत्तापासूनच लाग म्हणे. तर लागलो ना तिथं पंधरा हजार रुपये पगार म्हणे बाई, पंधरा हजार रुपये पगार, आता हर महिन्याला पंधरा हजार कमावून तुझा भाऊ.
असं काय? हो तू सांगत होता डीटीपी केला म्हणून. हो तर फोटो स्टुडिओ मध्ये पंधरा हजार चांगलं आहे. खाणं पिणं राय ना
आपल्या घरी खाणं पिणं राहणं हे विचाराची गोष्ट होय काय? बरोबर आहे भाऊजी, खाणं पिणं राहणं आपल्या घरी. इथूनच मी डब्बा बांधून देत जा बाई मला, सकाळी टिफिन बांधून देत जा, मस्त चालला तर जाईन आणि येत जाईन. पाच हजार तुला देत जाईन महिन्याचे, दस हजार मी ठेवत जाईन.
ठीक आहे ना, चांगलं आहे ना, काम कर बा संदीप, हेच म्हणतो तुले मी. तू मला पाच हजार नाही बी देशील तरी चालते, पुरा पैसा तू बँकेत जमा कर.
खावाले लागत नाही काय? हा पाच हजार रुपये देते तर काहून देतो बा संदीप, पाच हजार रुपये देतो मी एकटाच किती करू बा? आता तू राहशील म्हटलं म्हणजे कपडे धुवाले साबण लागते, निरमा लागते, अंग धुवाले साबण लागते, डोक्याले लावाले तेल लागते, हातापायले लावाले तेल लागते, खावाले लागते, पाच हजार तर जमतेच. देतो बा पाच हजार रुपये देतो. हे हिचं ऐकू नको, तुझ्या बहिणीचं ऐकू नको, हिले काय समजते, हिले व्यवहार समजते का हिले?
तुम्ही काळजी नको करा भाऊजी, मी पाच हजार रुपये बाईच्या हातात ठेवून देते. मा हातात बाईच्या हातात ठेवून काय करतो इले समजते काय? मा हातात देतो पाच हजार रुपये, मग मी बरोबर बाजार हाट सगळं मी करतो आणि दहा हजार रुपये तू जमा ठेवतो तुझ्या लग्नासाठी. हो भाऊजी, मग आता पोरगी पायदा माझ्यासाठी मी इथूनच लग्न करेन, मग इथंच राहील मग मस्त. तुमची ना माझी जोडीच जमते मग मस्त. कधी जमली बा जिल्ह्या चाल्याची जोडी जमली कधी? भावा भावाची जोडी नाही जमत. हो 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 बरोबर आहे बरोबर आहे. तुम्ही जेवून घ्या ना बाया मंडळी. आता शांता देऊन दे सगळे एकखट्टे, बिंदुले ललिताले आणि ते कांता आणि काजल कुठं आहे तर देऊन दे सगळे एकखट्टे देऊन दे. लेकरं झोपले आहे त्याचे तर अजून लेकरं उठतीन तर मग जेवू नाही देवाचे, म्हणून म्हणतो एकखट्टे देऊन दे सगळे इले. तूही बसून जाय, तूही घेऊन घे एक ताट आणि भाजीचं पोळ्याचं सगळं डाळगिळी इथं आणून ठेवून दे. लागलं लागलं आम्ही घेतो आमचं.
अं, तुमचं उरकू द्यावं म्हणतो पहिले, मग आम्ही बसतो. उरकवा जेवा तुम्ही, जेवून घ्या आरामानं, मग आम्ही जेवतो. आता जाणं थोडी आहे आता, आहे ना आता जेवणानं झोपणंच आहे आता, दुसरं काय. तुमचं उरकू द्यावा म्हणतो पहिले, उरकवा जेवा आरामानं जेवा, मग आम्ही जेवतो बरोबर आम्ही बादमध्ये.
तर काय ले आता भुका लागली असन सगळे इले, म्हणून म्हणतो मी एकखट्टेच बसून then सगळे इले, तूही बसून जाय. काय ले आता आमचं व्हायच्या वाट पाहता तुम्ही, आमचं काही होईन आता आम्ही जेवतो आरामानं मजा मस्ती करत करत. तुम्ही जेवा, आणून घ्या घ्या बिंदू घ्या आणून घे ताट. शांता दे सगळे इले दे वाढून. कांता कुठं गेली कांता?
काय होय भाऊजी, काय म्हणता म्हणे? कांता कुठं गेली न कांता कुठं गेली काय म्हणता बोला.
अं, कांता मी म्हणतो तू तू काय करून राहिली तिकडे? ये ना जेवून घ्या ना इथं बसान सगळे जणी, सगळे एकखट्टे. काजल कुठं आहे? कल्पनाले कल्पनाले लागन तर तिकडे दे, बाकी सगळे इथं जेवा म्हणतो मी. एकखट्टे जेवून घ्या म्हणतो. आणि मग पटकन झोपून जा, दिवसभराच्या थकले आहे बिचारे. पहिले तिथं गेले मग तिकून इकडे आले.
हो ना भाऊजी, आता तुम्ही तर जेवा, तुम्ही जेवा, तुमचं आरामानं उरकू द्या, आरामानं जेवा तुम्ही, मजा मस्ती काय करायचं आहे करत करत जेवा मस्त. आम्ही नंतर जेवतो ना आम्ही बाया बाया. झोपणं आहे ना आता, जमते वाजलेच किती, हं, जास्त टाइम नाही झाला. आम्ही बाद बाद स्वयंपाक केला, आम्ही दोघे बहिणी मिळून शांताबाईंनी मी स्वयंपाक भात केला तर आठ तर वाजले आता, म्हणून म्हणतो घ्या जेवा आरामानं. हाय अजून दहा अकरा वाजता झोपू.
लेकरायच्या यानं म्हणतो मी, लेकरं उठून जाईन आता झोपले आहे कसे बसे तर जीव जेवतीन, लेकरं उठून जाईन तर अजून जेवू नाही. मग असं कर तिघीले देऊन दे. कांता तुम्ही दोघ्या बहिणी बादमध्ये जेव जा, बिंदुले ललिताले आणि काजलले तिघीले देऊन दे. तुम्ही दोघ्या बहिणी लागन तर जेवत राहायचं मग.
नाही ना भाऊजी, आम्ही बी जेवू ना बादमध्ये, लेकरं काय त्रास नाही देत उठले इथं, काही टेन्शन नाही द्यायचं. जेवा भाऊजी, जेवा तुम्ही जेवा. हो ना तेच तर म्हणतो, जेवा ना भाऊजी तुम्ही जेवा ना, तुम्ही काय फिकर करता, आमची फिकर नका करू, आम्ही लेकरं पाहतो सगळं पाहतो, जेवतो आम्ही बरोबर. घ्या जेवा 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 बुवा जेवा सगळे बुवा जेवा.
काय कांता म्हणतो तो जेवून घ्या भाऊजी, ठीक आहे, त्यानंतर जेवतीन, नंतर जेवू द्या ते. या जेवून घ्या आपण, जेव्हा ते आरामानं जेव्हा ते त्याच्या पाहिजेत मग. अं, नाही माय कसं मत होतं, त्याही थकले असन भुकेले असन, संग मगच होऊन गेलो असतं म्हणतो.
चालन भाऊजी चालन, तुम्ही टेन्शन नका घेऊ. त्या जेवतेत मग बातमध्ये. घ्या जेवा जेवा तुम्ही जेवा. बरं बुवा घ्या जेवा मग करा सुरू.
कांता राधा कुठं हो? तिकडेच काय ते कल्पनाच्या खोलीमध्ये, कल्पना काजल ते तिथंच बसली आहे ती पोराले, कल्पनाच्या पोराले खेळून राहिली. हो का, तिले देऊन दे ना जेवायचं, मग ते झोपून जाईन लवकर, तर उठणार नाही मग ते. आहे ना बसली ते आपल्या संग जेवते मग, नाही झोपत आताच.
रामलाल भाऊ नाही आले गंगाबाई?
मी त्याला सांगून तर आली होती भाऊ, मी लय वेळची आली, मी स्वयंपाक मांडातच होता बेबी बाई ना तेव्हापासून मी आली, तर घरी होते ते, त्याला म्हटलं होतं म्या का येऊन जा म्हटलं, तर काय माहित काऊन नाही आले, तर हो म्हणे बा. हो मोठी हुशार आहे हो गंगा चाबरे, येऊन जा जा येऊन जा जा म्हणलं येईन का तो? स्वयंपाक झाल्यावर घरी काऊन नाही आली? स्वयंपाक झाल्यावर घरी येते आणि सगळ्याले संगत घेऊन येते तू. हा तुझ्या फर्ज आहे, तुझ्या कर्तव्य तुझ्या कर्तव्य आहे सगळ्याले संग घेऊन येवायचं. येऊन जा जा. हा स्वतः येऊन गेली एकटी इकडे आणि येऊन जा जा म्हणजे मी येऊन गेली बाई सुनी संग, तो कसा येईन सुनी संग? तर मी स्वयंपाकाला आली बाई, तर मी त्याले संगच घेऊन येऊ का मा संग स्वयंपाक कराले म्हटलं तर होतं त्याले चला संगच म्हणून, नाही म्हणे मी येईन म्हणे मग म्हणे असे म्हणत होते ते. मग काय त्याले आणायला जावं लागते का त्याले, काय ब- नवरी होय काय नवी नव्हती त्याले अजून मी आणायला येऊ. मी तर स्वयंपाकाला आली बेबी बाईले स्वयंपाक करू लागली, सगळं करू लागली, त्याले मी दटावून सांगले तरी येऊन जा जा म्हणून, तर त्याले येता नाही आलं मग. हा बाई मलेच बोलता तुम्ही तर. हो येता नाही आलं, कसा येईन तो, एकटाच येईन का तो? मी येऊन गेली सुनी सुन सून आली पोरग आलं पोरा सुनी संग मी येऊन गेली, तो येईन का? गोष्ट करता तर भादर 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 करायला पाहिजे तुला फक्त. आणि नवऱ्याला संग घेऊन येत नाही, नवऱ्याला टाकू टाकू नवऱ्याला टाकू टाकू हिंडत भादर भादर भादरी. पहा हो बेबी बाई माई ननद मग मला बोलते. आता मी त्याला म्हटले येऊन जा जा, मी सकाळ काय आली येऊन जा जा म्हटलं तर त्याने येवायला नाही पाहिजे होतं. माई गलती आहे का याच्यामध्ये? म्या ग- म्या काही गलत केलं त्याला येऊन जा जा म्हटलं तर? नाही म्हणलं असतं, म्या नाही सांगितलं असतं का बेबी बाईच्या इथं जेवायला जावं लागते, तवाची गोष्ट अलग होती, मला तर तुला सांगितलंच नाही. पण मी त्याला येऊन जा जा म्हटलं ना तर मग त्याने येता- येवायला नाही पाहिजे होतं. आणि माई ननद पाहून घ्या बेबी बाई, माई ननद मलाच बोलते. तुम्ही बोलता का शांताबाईला एवढं? माई ननद हर शब्दाले हर शब्दाले मला चाबरे आणि काय भादरे असं तसं बोलतच राहते. याच्यात माई काय गलती आहे याच्यामध्ये? आता आपल्या भावाला नाही बोलणार. हा कायले बोलू त्याला मी, तो करते पुरं घर, हा, करता धरता तो आहे घराचा, आणि त्याला बोलू का मी? तुला नाही बोलू, त्यालाच बोलू. भाजी त्याला बोल म्हणते, कायले बोलू मी मा भावाले? सगळं मा भाव मा भाऊ करते घराचं पुरं, आणि त्याला बोलू का मी? त्याला बोल म्हणते, मा भावाला कायले बोलू मी? जाय आणि त्याला जाय तिथून, जाय तातावून तातावून उठून जाय तू त्याला आणि त्याला घेऊन ये संग मग चला म्हणा जेवायला. हा एकटीच चालली, नवऱ्याला टाकून देते आणि चालली एकटीच.
आत्या झालं असं ना आत्या काय ले कृष्णा जाय बरं आबाजीला बोलावून ये. जाय पटकन, बसले म्हणा जेवाले सगळे, चला म्हणा पटकन. जाय बाबू जा बेटा जा मग कृष्णा.
त्याले काय पाठवून राहिला तू अंधाराचा लेकराला? पडलं गेलं तर तुझ्या माईले धाड ना, त्या माईले म्हणा जाय म्हणा बाबाला घेऊन ये, त्या माईले धाड, लेकराला नको झालू. अंधाराचं पडलं भेलं काही झालं, लेकराची जात आहे, अंधार आहे. हम्म
जाते तो आत्या, तसा घरी बसला नाही राहत तो, हिंडतच राहते. जाय कृष्णा, उठ पटकन जाय, आबाजीला बोलवणार.
हा हा बिलकुल नको जाऊ दे कृष्णा, बस बस मापाशी बसला ना बस. गंगे उठ उठ पटकन जाय, रामलालला घेऊन ये, जा पटकन. बसली तर उठताही नाही, चिपकली का तिथं?
आत्या तू.
रमेश थांब, चुपचाप राह, जातो मी जातो मी तुझ्या आत्याचं मन शांत होऊ दे बा, जातो मी घेऊन येतो त्या बाबाले. हो जाय घेऊन ये मा भावाले. हो जातो जातो, घेऊन येतो तुमच्या भावाला डोक्यावर बसून.